नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला मेन रोडपासून एक किलोमीटर डिस्टन्स जो आतमध्ये आहे, अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेज ब्रिजपासून एक किलोमीटर डिस्टन्सवरती आपल्याकडे two B H K row houses विक्रीसाठी आलेलं आहे. त्याच्यामध्ये खाली वन बी एच के आहे, पार्किंग आहे आणि वरती एक मास्टर बेडरूम आहे. अडतीस लाख रुपये किंमत आहे. मित्रांनो, एवढ्या कमी किमतीमध्ये रो हाऊस विक्रीला अवेलेबल नाही. सात पाणी सँक्शन लेआउट आहे. पंचवीस एक लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लोन मिळू शकतं. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. प्रॉपर्टी लोकेशन पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्ही दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे आपली तीन महिन्याकरता आणि आधार कार्ड झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर प्रॉपर्टी पाहण्यासाठी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरला फोन करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजचे दक्षिण बाजूला या ठिकाणी आपल्याकडे रो हाऊसेस विक्रीसाठी आलेले आहेत. प्लॉट साईज पंधरा बाय पन्नास आहे, साडेसातशे स्क्वेअर फूट आहे. टू बी एच के आहे, खाली वन बी एच के, तीस फुटाचा रोड आहे. पार्किंगसाठी त्या ठिकाणी जो जागा जी आहे ते टू व्हीलर तीन चार पार्किंग होतील एवढी जागा शिल्लक आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे एक नंबरचं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. किंमत अडतीस लाख रुपये मालक सांगत आहेत. या ठिकाणी पार्किंगचा तुम्ही स्पेस बघू शकताय. या ठिकाणी समोरच्या बाजूला तिघ जणांमध्ये कॉमन बोर आहे. जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. एम आय टी कॉलेजच्या ब्रिज संपल्यानंतर अंबेजोगाई रोडकडे जाते वेळेस एम आय टी कॉलेजच्या साईड जी आहे त्या साईडच्या बाजूने या ठिकाणी हे रो हाऊसेस आहे. मेन रोडपासून एक किलोमीटर डिस्टन्स आतमध्ये आहे. मित्रांनो, रो हाऊस अतिशय कमी किमतीमध्ये आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहे. नवीन डेव्हलप एरिया होत चाललेला आहे. त्या ठिकाणी दिवसेंदिवस प्लॉटचे रेट वाढत आहेत. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही बेडरूम बघितली आता आपण, अटॅच बाथरूम आणि खालच्या साईडला एक किचन रूम आहे. किचनला युटिलिटी आहे. या ठिकाणी बघू शकताय, हे अटॅच बाथरूम आहे. समोरच्या बाजूला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी बाथरूमचं काम झालेलं आहे. आणि समोरच्या थोडंसं पाणी पाऊस असल्यामुळं जाण्यासाठी चिखल आहे रोडवरती. या ठिकाणी किचन रूम आहे, बघू शकता किचन रूम. किचनला देखील युटिलिटी आहे.
आणि दुसऱ्या मजल्यावरती एक मास्टर बेडरूम आहे. दुसऱ्या मजल्यावरती समोरच्या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी किचनला युटिलिटी आहे. किचनची युटिलिटी तुम्ही बघताय, किचनला युटिलिटी आहे समोरच्या बाजूला. मित्रांनो, खूप चांगल्या प्रॉपर्ट्या आणि मार्केट देखील अतिशय योग्य किमतीमध्ये असलेल्या प्रॉपर्ट्या ह्या लवकरात लवकर मार्केटमध्ये विक्री होतात. त्यामुळे ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्यांनी लवकर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस लाख रुपयेपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपल्याकडे लोन देखील करून दिलं जातं. या ठिकाणी पार्किंग बघू शकताय. जे कोणी एजंट ब्रोकर असतील त्यांनी आपल्या असोसिएशनला ज्यांनी कनेक्ट आहेत त्यांच्या त्यांना देखील हे प्रॉपर्टी दाखवता येऊ शकते. आजूबाजूला तुम्ही पूर्ण लोकेशन बघू शकता. राहण्यासाठी बाजूला लोक आलेले आहेत. समोरच्या बाजूला तुम्ही बघताय राहण्यासाठी लोक आलेले आहेत. एम आय टी कॉलेजचा आजूबाजूचा परिसर आहे हा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मागच्या आठ ते दहा दिवसामध्ये कंटिन्यू पाऊस असल्यामुळे या ठिकाणी थोडंसं पाणी साचलेलं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्या रो हाऊसमध्ये खाली कोणी राहत नसल्यामुळे वरच्या साईडला थोडंसं पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी एक मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणची मास्टर बेडरूम आहे, खूप सुंदर आहे. ज्यांना पाहायचं असेल नक्की संपर्क करा. धन्यवाद.